अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या आज शनिवारी रात्री बॅरेकजवळ अचानक फटाक्यांचा मोठा स्फोट झाल्याने कारागृह प्रशासन चांगले सादरले होते. या घटनेत रविवारी सकाळी पुन्हा बॉम्ब शोध पथकसह डॉग स्क्वॉडने कारागृहाच्या भिंती शेजारी दोन तास शोध मोहीम राबविली. यात कारागृह भिंती शेजारी जात असलेल्या राष्ट्रीय महामार्ग बाजूने फटाक्यांची मोठी लाड फुटल्याचे दिसून आले. यासोबतच हवेत उडणारा फटाक्यांचा रिकामा बॉक्स आढळून आला.
अमरावती मध्यवर्ती कारागृहात फटाके सदृश स्फोट झाल्याने एकच खळबळ उडाली. ही खळबळजनक घटना सहा जूनच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान कारागृहात परिसरात घडली. घटनेची माहिती मिळताच तत्काळ कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी लगेच फ्रेजरपुरा पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ कारागृहाकडे धाव घेतली. तर या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील तत्काळ रवाना झाले. कारागृहात तब्बल दोन तास शोध मोहीम राबवून तपास करण्यात आला. सध्या कोणालाही हानी झाली नसून पोलीस प्रशासनसह कारागृह प्रशासन तपास कामाला लागले आहे.
याच रस्त्यावर शनिवारी दुपारी काहींनी फटाक्यांची आतिषबाजी केली असावी, तर रात्री सुद्धा फटाके फोडले असावे अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. ते कोण आहे त्यांच्या तपासात आता पोलीस लागले आहेत.
बॅरेक क्रमांक सहा सात समोर कारागृहाच्या आत फटाके किंवा बॉम्ब फुटल्याचा मोठा आवाज झाला. त्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. चेंडूत फटाका किंवा बॉम्ब सदृश वस्तू कारागृह भिंती शेजारी जात असलेल्या महामार्ग रस्त्यावर फेकला गेला असावा. तो कोणी फेकला याचा तपास आता केला जाणार. त्यामागे सध्या कोणतीही अनुसूचित घटना घडली नाही. फॉरेन्सिक लॅबमध्ये जप्त केलेली वस्तू तपासणीकरिता पाठवण्यात आली आहे, असे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले. याआधी याच कारागृह भिंतीच्या बाहेरून आतमध्ये चेंडूत गांजा खर्रा फेकल्याच्या घटना घडल्या होत्या. आता मात्र अशी घटना कारागृह परिसरात पहिलीच घटना असल्याचे समोर येत आहे. या घटनेच्या तपासात कारागृह प्रशासनसह शहर पोलीस प्रशासन कसून शोधकामाला लागले आहे.